हाय गाईज, स्वागत आहे तुमचं Diksha's Recipesमध्ये. गाईज, आज आमच्या इकडे खूप पाऊस आहे आणि हो, तुमच्या इकडे पाऊस आहे का हे कमेंटमध्ये सांगा. ही माझ्या किचनची बाल्कनी आहे, मी तिथून तुम्हाला पाऊस दाखवत आहे. आणि हो, मी आज बनवले पाऊस आहे त्यामुळे भजे. चला तर मग मी भजे कशाचे बनवले ते सांगते. मी इथे अर्धी वाटी मसूरची डाळ, अर्धी वाटी मुगाची डाळ आणि अर्धी वाटी तांदूळ घेतले आहे. त्याला 10 ते 15 मिनटं भिजू दिलं आणि हे सर्व पिसून घेतलं आहे. त्याच्यात 2 कांदे टाकले, खूप सारा धनिया टाकला, 4 मिरची टाकली, स्वादानुसार नमक घेतलं आणि हे सर्व मस्त एकदम मिक्स करून घेतलं आहे. आणि थोडंसं तेल गरम केलं कढाईत आणि भजे बनवत आहे. खूप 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 चवदार भजे बनतात, हे कुरकुरीत बनतात. पुन्हा तुम्ही असे भजे एक बार नक्कीच ट्राय करा. चला तर मग माझे भजे बनत आहेत आणि मी हे चटणी पण याच्यासोबत बनवली आहे. मी चटणीचा व्हिडिओ उद्या टाकील, ते नक्कीच पहा मी कशाची चटणी बनवली आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता किती मस्त भजे झाले आहेत आणि हे असे नाही की फुगलेत पण आणि कुरकुरीत पण झालेत. तर तुम्ही असे भजे नक्कीच करून पहा, तुम्ही हर टाईम हेच भजे बनवून खाता. चला तर मग माझे भजे रेडी आहेत. मी आता वाजले आहेत संध्याकाळचे 5, 5:30 वाजले आहेत आणि पाऊस पण चालू आहे, तर पावसात भजे खाण्याची मजाच अलग असते. चला तर मग तुम्हाला आवडले असेल भज्यांची रेसिपी तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. टाटा.